नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. श्री Harikirtan Prabodhiniच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपला संगीत या विषयाचा तिसरा वर्ग आहे. याच्या आधीचे दोन वर्ग आपण पाहिले असतीलच. पहिला वर्ग होता आधार स्वर, दुसरा वर्ग होता स्वररचनाशास्त्र आणि आज तिसरा वर्ग सप्तक रचना. आपण जर आधीचे दोन व्हिडिओ पाहिलेले नसतील तर कृपया ते व्हिडिओ अवश्य पाहून घ्या, कारण आपण ते व्हिडिओ पाहून हा व्हिडिओ पाहिलात तर आपल्याला त्याचा विशेष फायदा होईल. मित्रांनो, आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हार्मोनियम म्हणजे पेटी वाजवायला आणि गायला शिकायचं आहे आणि त्यासाठी आपण हे सर्व शास्त्र अतिशय सोप्या पद्धतीने आपण समजून घेत आहोत. मित्रांनो, तुम्हाला कल्पनाही नसेल कदाचित, ज्याला आपण पेटी म्हणतो किंवा संवादिनी म्हणतो किंवा हार्मोनियम म्हणतो, हे भारतीय वाद्य नाही, हे पाश्चात्य वाद्य आहे. पाश्चात्य लोकांनी हे वाद्य शोधलं. आज आपल्या बऱ्याच हिंदुस्थानी कार्यक्रमामध्ये किंवा मैफिलीमध्ये मानाचं स्थान या वाद्याने मिळवलेलं आहे, परंतु याच वाद्याला आपल्या आकाशवाणीवर बंदी होती आणि नंतर मग ते वाद्य स्वीकारलं गेलं. तर मित्रांनो, असे अनेक मनोरंजक विषय आहे, परंतु त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आपण थेट आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे सप्तक रचना. तर मित्रांनो, आपण जरा थोडं आधीचं रिव्हिजन करून घेऊया, म्हणजे आपल्याला जरा थोडं सोपं जाईल. तर मित्रांनो, पुन्हा एकदा मी स्वरांचा नकाशा काढतो. आपण पाहिलेले आहे की कोणतीही हार्मोनियम म्हणजे पेटी घेतली तर त्याच्यामध्ये ज्या काळ्या पट्ट्या असतात त्याच्या ज्या जोड्या असतात त्या 2 + 3, 2 + 3, 2 + 3 अशा असतात. म्हणजे ही झाली काळी 1, ही झाली काळी 2, ही झाली काळी 3, ही झाली काळी 4, ही झाली काळी 5, परत मग काळी 1 आणि काळी 2. तर अशा रीतीने काळ्या 5 पट्ट्या आणि सफेद 7 पट्ट्या मिळून आपले 12 स्वर म्हणजे 12 पट्ट्या या तयार होतात. ही गोष्ट लक्षात आली. तर ह्या आपण काळ्या रंगाच्या 5 पट्ट्या आपण सप्तकातला याचा विचार केलेला आहे. उरलेल्या ज्या 7 पट्ट्या आहेत त्या मात्र सफेद आहेत म्हणजे पांढऱ्या आहेत. मित्रांनो, पाश्चात्य लोकांनी हे वाद्य शोधलं तर त्यांनी पाश्चात्य पद्धतीनेच त्या पट्ट्यांना नावं दिली. आपण हिंदुस्थानी पद्धतीची जी नावं आहेत ती जाणून घेण्याच्या अगोदर आपण ती पाश्चात्य पद्धतीची जी नावं आहेत ती पहिल्यांदा जाणून घेऊया. तर आपल्या मताने ही काळी एक आहे, काळ्या रंगाची पहिली पट्टी म्हणजे काळी एक, काळी एक. आता या काळी एकच्या बरोबर अगोदर चिटकून असणारी जी पट्टी आहे ती खरी जी आहे ती आहे सफेद एक, बरोबर. आता आपण इथून पट्टी मोजायला सुरुवात केली, सफेद 1, सफेद 2, सफेद 3, सफेद 4, सफेद 5, सफेद 6 आणि सफेद 7. सफेद पट्ट्या या सप्तकातल्या संपल्या. मग इंग्रज लोकांनी हे वाद्य शोधलं तर यांनी या पट्ट्याला काय नाव द्यायला पाहिजे होतं? आपण त्यांच्या ABCDचा जर विचार केला तर ह्या सफेद पट्टीला त्यांनी काय नाव द्यायला पाहिजे होतं? हा, तुमच्या मनातलं नाव त्यांनी दिलेलं नाहीये. याला त्यांनी ना ए नाव दिलं ना बी नाव दिलं, तर त्यांनी ह्या पट्टीला नाव दिलं सी. मग तुम्ही विचार कराल की ए आणि बी कुठे गेले? तर याच्या अगोदर ज्या दोन सफेद पट्ट्या होत्या, याच्या अगोदर सफेदच पट्टी, सफेद पट्टी, तर त्यांनी त्याला अनुक्रमे ए आणि बी नाव दिलं. मग आता हे तीन पट्ट्या तर तुम्हाला दिसल्या. मग पुढे आपण काय करूया, A B C D E F आणि जी. परंतु मित्रांनो या ठिकाणी आपल्याला 1 2 3 4 5 एवढ्याच पट्ट्या मिळाल्या, म्हणजे सफेद 5च पट्ट्या झाल्या. त्याच्यामुळे पुन्हा आपल्याला मग ए आणि बी या दोन पट्ट्या जेव्हा आपण घेऊ तेव्हा आपल्या सप्तकातल्या 7 पट्ट्या पूर्ण होतील. C D E F G आणि ए बी, 1 2 3 4 5 6 7, 7 पट्ट्या पूर्ण झाल्या, बरोबर आहे.
मग आता तुम्ही म्हणाल या खालच्या ज्या पट्ट्या 7 सफेद आहेत त्यांची नावं कळली, आता वरच्या पट्टीचं नाव काय असेल? ज्याप्रमाणे आपण शुद्ध, कोमल, तीव्र असा विचार करतो, तर त्यांनी फ्लॅट आणि शार्प असा विचार केलेला आहे. तर सीच्या बाजूची जी पट्टी आहे म्हणजे काळी एक, त्याला त्यांनी सीच मानलं, पण नुसतं सी नाही, कारण मग गोंधळ होईल ना, त्याला त्यांनी नाव दिलं सी शार्प, बरोबर आहे. म्हणजे काळी एक जी आहे ती झाली सी शार्प. आता आपण काळ्या पट्ट्या ज्या आहेत ना त्या आपण इकडे लिहून घेऊया, म्हणजे आपल्याला समजायला सोपं जाईल. या काळ्या पट्ट्या आहेत, काळी एक, काळी 2, काळी 3, काळी 4 आणि काळी 5. बघा, तर इंग्रजी लोकांनी काळी एक जी आहे ती मानली सी शार्प, बरोबर आहे. मग काळी 2 जी आहे ती त्यांनी मानली ई फ्लॅट, फ्लॅटला त्यांनी असं चिन्ह दिलेलं आहे. त्याच्यानंतर काळी 3 जी आहे ती मानली त्यांनी एफ शार्प. काळी 4 जी आहे ती त्यांनी मानली जी शार्प आणि आता राहिली काळी 5, त्याला त्यांनी नाव दिलं बी फ्लॅट. म्हणजे त्यांच्याकडे ए पासून जी पर्यंत सगळ्या पट्ट्या ज्या आहेत त्या अशा, त्यांना काही त्यांनी शार्प किंवा फ्लॅट काही म्हटलेलं नाहीये, त्या आपण एका अर्थाने शुद्ध म्हणूया. तर ह्या त्यांच्या शुद्धच पट्ट्या आहेत, म्हणजे A B C D E F G या सगळ्या शुद्धच पट्ट्या आहेत. फक्त त्यांनी काय केलेलं आहे मग की काळी एक जे आहे त्याला सी शार्प म्हटलं, बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर काळी 2 जी आहे त्याला ई फ्लॅट म्हटलं, काळी 3ला एफ शार्प म्हटलं, काळी 4ला जी शार्प म्हटलं आणि काळी 5ला बी फ्लॅट म्हटलं.
बरोबर आहे. आता आपण संपूर्ण पेटी घेऊन जेव्हा बसू त्यावेळेला आपल्याला ही नावं का दिली त्याचा उलगडा अधिक चांगल्या प्रकारे होईल आणि आपण तो पुढच्या लेक्चरमध्ये अवश्य करून घेणार आहोत. अधिक चांगल्या प्रकारे त्याचा आपण उलगडा करून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ही जी थिअरीची लेक्चर्स आहेत ती तुम्हाला या पब्लिक व्हिडिओवरती म्हणजे अगदी विनामूल्य पाहायला मिळतात. परंतु जी प्रॅक्टिकलची लेक्चर आहे जिथे आपण प्रत्यक्ष कॅसिओ घेऊन बसणार आहोत आणि तुम्हाला प्रत्यक्ष कॅसिओमध्ये काळ्या आणि पांढऱ्या पट्ट्या दाखवणार आणि हे सगळं समजवणार, तर त्याचं जे प्रॅक्टिकलचं लेक्चर जे आहे ते आपलं मेंबर्ससाठी आहे आणि त्यासाठी आपल्याला आमच्या चॅनलची मेंबरशिप घ्यावी लागते. मेंबरशिप फार मोठी नाही आहे, फक्त 89 रुपये आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर खाली तुम्हाला जॉईन बटन दिसेल, ते जॉईन बटन दाबायचं आणि पहिल्या लेवलची मेंबरशिप जी आहे 89 रुपीजची ती घ्यायची. म्हणजे तुम्हाला हे संपूर्ण जे व्हिडिओ आहेत प्रॅक्टिकलचे विद्यार्थ्यांसाठीचे ते व्हिडिओ देखील पाहता येईल आणि तुमचा आनंद जो आहे तो अधिक वाढेल, द्विगुणित होईल. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे आपण नुसतं संगीताचं नाही तर संपूर्ण कीर्तन प्रक्रियेचं वारकरी पद्धतीने कीर्तन, त्याचबरोबर नारदीय पद्धतीने कीर्तन, त्या दोन्ही पद्धतींचं प्रशिक्षण देतो, ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देतो. आणि ज्या कोणाला आपल्या या अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधा आणि Harikirtan Prabodhiniचे तुम्ही विद्यार्थी व्हा. कीर्तन कसं करायचं ते शिकून घ्या आणि चांगले कीर्तनकार होऊन नाव कमवा. त्यासाठी तुम्हाला या फोनवर संपर्क साधावा लागेल. 935 68 35 881. संचालक Harikirtan Prabodhini.
हा नंबर लिहून घ्या, 9356835881, 9356835881. संचालक Harikirtan Prabodhini. तुम्ही या फोनवर संपर्क साधा आणि या कीर्तन प्रशिक्षण अभ्यासक्रमाला प्रवेश घ्या. तर आता आपण पुढे जाऊन सप्तक रचना ही संपूर्ण आपण समजावून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जी स्वरलिपी शिकवतो म्हणजे ज्या आपण चाली शिकवतो त्याचं जे गायन आहे ते सर्व गायन आम्ही सुरुवातीला आतापर्यंत सर्व काही काळी एक या पट्टीमध्ये शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे काळी एक या पट्टीचे 12 स्वर कोणते होतात ते आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. आपण सप्तक रचना पाहणार आहोत, पण ती संपूर्ण काळी एक ही पट्टी ध्यानात आपण घेऊन ती रचना पाहणार आहोत. काळी एक, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला माहित आहे, आपण जर स्वररचना शास्त्र आपलं पाहिलं तर एकूण 12 स्वर आहेत. म्हणून आपण 12 स्वर कोणते आपण ते बघूया. आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12, बरोबर आहे. असे 1 ते 12 आपले हे स्वर आहेत आणि आपण मागचे स्वर बघितलेले आहेत. त्या हिशोबाने 1 म्हणजे सा, पहिला स्वर काळी एकचा, दुसरा रे म्हणजे कोमल, रे शुद्ध, ग कोमल, ग शुद्ध, म, म तीव्र. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला तुम्हाला हे सगळं कळेल. त्याच्यानंतर प, ध कोमल, ध शुद्ध, नि कोमल आणि नि शुद्ध. बघा, सा रे कोमल रे शुद्ध, ग कोमल ग शुद्ध, म शुद्ध, म तीव्र, प, ध कोमल ध शुद्ध आणि नि कोमल नि शुद्ध. अशा रीतीने हे 12 आपले स्वर आहेत, म्हणजे 12 पट्ट्या आहेत सप्तकाच्या. सप्तकाच्या 12 पट्ट्या. आता आपल्याला माहित आहे की ही जी काळी एक आहे ती काळी एक आपण या ठिकाणी सा मानली तर हे 2 नंबरची जी पट्टी आहे तीच शुद्ध रे होते आणि ह्या उरलेल्या ज्या 3 पट्ट्या आहेत त्या म, प आणि ध अशा होतात. तर या 5 पट्ट्या आपल्याला कळल्या. आपण सुरुवातीला त्या 5 पट्ट्या आपण लिहून घेऊया. बघा, कुठली आहे ती? काळी एक, बरोबर आहे. त्यानंतर रे म्हणजे काळी 2, त्याच्यानंतर म, म म्हणजे काळी 3, प म्हणजे काळी 4 आणि ध म्हणजे काळी 5. अशा रीतीने या पट्ट्या झालेल्या आहेत, बरोबर आहे. आपल्याला सा मिळाला, रे मिळाला, म मिळाला, प मिळाला आणि ध मिळाला. हे सगळे शुद्ध स्वर मिळाले. आता काळी झाले, आता राहिली सफेद. परंतु लक्षात घ्या की सफेद एक जी आहे ती काळी एकच्या अगोदर आहे, म्हणजे आपली सफेद एक ही पट्टी आपल्या हिशोबातून गेली, कारण आपण काळी एकने सुरुवात केलेली आहे आणि सप्तकाच्या सुरुवातीला सफेद एक पट्टी असते, मग ती एक पट्टी सुटली, त्याच्यामुळे सफेद एक गेली निघून. मग सफेद 2 पासून आपल्याला मोजा लागणार. जसं यांनी पण AB सोडून दिलं आणि C पासून मोजलं, तसंही आपल्याला सफेद एक सोडून द्यायला लागेल आणि सफेद 2 पासून मोजा लागणार. तरी सफेद 2 झाली. त्यानंतर इकडे दोन्ही स्वर बाजूबाजूला आहेत, सफेद 3 आणि सफेद 4, हे दोन्ही ग जे आहेत सफेद वरती झालेले आहेत. त्याच्यानंतर मग सफेद 5 म तीव्र, त्याच्यानंतर ध कोमल सफेद 6, नी कोमल सफेद 7 आणि मग परत शुद्ध नी राहिला तर ती सफेद 8 होणार नाही, तीच पुढच्या सप्तकाची सुरुवातीची असल्यामुळे तिचा नंबर 1 आहे. आणि त्याचप्रमाणे आपली ही जी सफेद 1 आहे ती पण नी आहे, अर्थात ती आधीच्या सप्तकातली असल्यामुळे ती मंद्र सप्तकातला आपला शुद्ध नी होणार, हे तुम्ही लक्षात घ्या. हा पण म्हणजे सफेद 1 ही पट्टी ही शुद्ध नीच असते, मग ती आपल्या काळी 1च्या अगोदरची असो की काळी 5च्या नंतरची, म्हणजे नंतर 2 पट्ट्या असतात काळी 5च्या नंतर, हे बघा काळी 5च्या नंतर 2 पट्ट्या, त्याच्यामुळे दोन्ही नी एकत्र आणि दोन्ही ग एकत्र, ही गंमत आहे. बाकी एक सोडून एक पट्ट्याचे रंग आहेत बघा, काळी सफेद, इथे पण काळी सफेद, काळी सफेद, काळी सफेद, परंतु जेव्हा ग येतो तेव्हा त्या सफेद पट्ट्या सोबत येतात, म्हणजे 4 आणि 5 क्रमांकाचे आपले स्वर जे आहेत सफेद पट्टीवरती आलेले आहेत आणि 11 आणि 12 हे पण सफेद पट्टीवरती आलेले आहेत, बरोबर आहे. तर अशा रीतीने एक रचना लिहून घेतली की तुम्हाला लक्षात येईल की बुवा आपल्याला ही पेटी जी आहे ती नेमकी कशी वाजवायची आहे. हे तुम्ही लिहून घ्या. 12 पट्ट्या, 12 स्वर आणि त्याच्या रंगीत ज्या पट्ट्या आहेत त्या कोणत्या रंगाच्या आहेत ते आपल्याला कळते. सफेद 2 पासून आपल्याला सुरुवात करायची, सफेद 7 आणि ही सफेद 1. आता एक त्यातली एक गमतीदार गोष्ट तुम्हाला सांगतो, हे जर थोडं पुसून टाकूया आपण. आपण जर काळी 1 ही पट्टी न घेता आपण जर सफेद 1 ही पट्टी जर निवडली असती तर आपले सर्व शुद्ध स्वर हे सफेद पट्ट्यांवरती झाले असते. म्हणजे सफेद 1 पासून सफेद 7 पर्यंत सा रे ग म प ध नि हे सगळे जे स्वर आहेत हे सफेद वरतीच आले असते, शुद्ध स्वर, बरोबर आहे. आणि मग त्या हिशोबाने म्हणजे साच्या नंतर कुठला येतो, गच्या नंतर कुठला येतो, हे सगळं बघून आपल्याला काळी एकच्या बरोबर सफेद एकची पण रचना आपल्याला ही अशी लिहून काढता येते आणि लक्षात ठेवता येते. फक्त काय आहे की मी दोन्ही रचना एकदमच तुम्हाला सांगितल्या तर तुमची गडबड होण्याची शक्यता आहे, तुमचा गोंधळ होण्याची शक्यता आहे, म्हणून आपण असं करीत नाही आहोत. आता आपण लक्षात घेतलं की बुवा काळी एक या पट्टीत वादन करायचं असेल तर ही सगळे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की कोणत्या पट्टीवर कुठला स्वर येतो. आता ही संपूर्ण 12 पट्ट्या ज्या आहेत त्या आडव्या आहेत खऱ्या म्हणजे, तर 12 12, तर याला आपण मध्य सप्तक असं म्हणतो आपण. मध्यच्या अगोदर आहे मंद्र आणि मंद्र मध्यच्या नंतर आहे तार. सर्व स्वर असेच्या असेच, बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाल सगळे जर असेच आहेत तर ओळखायचे कसे मग की बा आपल्याला मंद्र स्वरातला हे वाजवायचं आहे, पट्टी वाजवायची आहे की तार सप्तकातली पट्टी वाजवायची आहे? तर अगदी सोपं आहे. याच्यामध्ये जेव्हा आपण सारेगम लिहितो, म्हणजे कुठले स्वर लिहितो, तर त्यांच्या खाली आपल्याला असं टिंब द्यावं लागतं. ह्याने कळतं की बुवा ते मंद्र सप्तकातले आहेत. आणि जेव्हा आपण तार सप्तकातले सारेगम लिहितो त्यावेळा सरळ डोक्यावरती टिंब द्यायचं, म्हणजे आपल्याला कळतं खाली जायचंय की वर जायचंय. आणि यातलं जेव्हा सारेगम लिहितो तेव्हा त्याला ना खाली आपण टिंब देत ना वरती टिंब देत, ते आपण सरळच लिहितो जसं अक्षर आहे तसं मराठीमधलं. पण या ठिकाणी ज्याला नुक्ता असं काही लोक म्हणतात किंवा याला अनुस्वार म्हणता येईल, काही समजा तुम्ही, तर मंद्र सप्तकात आपण या ठिकाणी खाली आपण टिंब दिले पाहिजे आणि तार सप्तकात आपण स्वराच्या वर डोक्यावर टिंब दिले पाहिजे. त्याने आपल्याला कळतं की बा हे मंद्र सप्तक आहे, मध्य सप्तक आहे की तार सप्तक आहे, आणि अशा रीतीने वादन करायचं. त्याचबरोबर तुम्हाला हेही माहीत आहे की ज्या अक्षराच्या खालती रेघ मारलेली आहे तो कोमल आहे, ज्याच्यावरती शेंडी काढली आहे तो तीव्र आहे.
मग आपल्याला हा जो तीव्र दाखवायचा असेल तार सप्तकातला, याला शेंडी काढली की हा तार सप्तकातला तीव्र होऊन जाईल, तीव्र म. त्याचप्रमाणे आपण याला खालती अधोय काढली तर हा तार सप्तकातलाच कोमल ग होऊन जाईल. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी रेष मारली रेच्या खाली तर हा मंद्र सप्तकातला रे होऊन जाईल. हे तुम्ही कृपया लक्षात घ्या. तर त्याच्यामध्ये दोन चिन्ह येतात, रेषा पण येते आणि टिंब पण येतं. या ठिकाणी पण रेषा पण येते आणि टिंब पण येतं. अशा रीतीने आपल्याला स्वरलिपी हे लिहून दाखवतात आणि ते स्वरलिपी लक्षात घेऊन आपल्याला वादन करावं लागतं. तर मित्रांनो, आता आपण आधार स्वर समजून घेतला, स्वररचनाशास्त्र समजून घेतलं आणि सप्तक रचना पण समजून घेतलेली आहे. आता आपल्याला पेटी वादन करायला काही हरकत नाही, परंतु हे नेमकं वाजवायचं कसं हे तुम्हाला सांगितलेलं नाही. आणि सारेगम पदनिसा हे सर्व स्वर कुठल्याही पट्टीमधले असो, जेव्हा आपण एकदम वाजवायला लागतो तेव्हा आपल्याला कळत नाही की कोणती बोटं आपली कुठे ठेवावीत. त्याच्यामुळे खूप विद्यार्थ्यांची गडबड होते आणि ती गडबड होऊ नये, तुम्हाला बोटं एकदम चपळाईने सरळ व्यवस्थित फिरवता यावीत यासाठी आम्ही काही एक्सरसाइजेस म्हणजे काही सूत्र आम्ही ठरवलेली आहेत. तर ती ही आहे हार्मोनियम वादनाची 3 सूत्र, 1, 2 आणि 3. तर ती 3 सूत्र देखील तुम्हाला समजावून नीट घ्यावी लागतील आणि ती 3 सूत्र समजावून घेऊन जर तुम्ही वादन करायला लागलात तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. फक्त काय आहे की ज्याप्रमाणे आपण व्यायाम रोज करतो त्याप्रमाणे या तिन्ही सूत्रांचा व्यायाम तुम्हाला नेहमी करावा लागेल. म्हणून त्याला आपण काय सांगितलेलं आहे, एक्सरसाइजेस म्हणजे बोटांचे एक्सरसाइजेस. आणि ते इतके चांगले आहेत की तुम्ही एकदा त्याच्यावरती प्रभुत्व मिळवलं तर तुमची जी बोटं आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने फिरायला लागतील पेटीवरती आणि तुम्ही लवकरात लवकर पेटी वाजवणं शिकू शकाल. तर त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला दोन्ही सल्ले देतो. पहिला सल्ला म्हणजे तुम्ही हरिकीर्तन प्रबोधिनीत प्रवेश घ्या आणि रीतसर विद्यार्थी व्हा, म्हणजे संपूर्ण संगीतशास्त्र तुम्हाला नीट शिकता येईल, स्वरलिपी शिकता येईल आणि ती वाजवता सुद्धा येईल. आम्ही ऑनलाईन पद्धतीने क्लासेस घेतो. ठीक आहे, तर पुन्हा एकदा धन्यवाद, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहून घेतला त्याबद्दल. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तच आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्याला काही सांगायचं असेल तर खाली कॉमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं असेल तर आमचे सदस्य व्हा, एवढी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.